हाय, हॅलो, नमस्कार.
फुलं आणले वाटतं.
आता पोटोबा झालाय, त्याच्यामुळे आता व्हिडिओ काढायचं चालू आहे. किती किती खाती?
आता बोल.
दाजीने जेवायला आणले, किती खाती? बस कर की.
दाजीने आणले म्हणल्यावर काय?
हा, किती असतं?
दाजी पैसे देणार असते.
हा ना, बघा सगळे बसल्यात आणि आमच्या भाऊजींचं काय.
नाही घे माझ्याकडून खायचं का?
हा, तुमच्या कोण खायचं?
भाऊजी ताट संपलं, तुम्हाला वाटलंच नाही.
व्हिडिओ.
अरे अरे परी, जेवण कसं आहे परी?
असं कर.
आहा, कसं आहे जेवण? आवडलं तुला? छान छान म्हणते ती.
व्हिडिओ चालू आहे, परत हात कर, परत नीट कर, नीट कर तिकडं.
परत सांग, परत सांग, कसं आहे भाजी? आवडली भाजी?
हा तसं बरं का, नीट कर.
आवडली तुला? अरे वा वा वा. असं असं नाही झालं जेवण वगैरे झालंय सगळ्यांचं मस्तपैकी छान असं. आज इंडिपेंडेंट डे म्हणून आम्हाला ह्यांनी जेवायला. हा बोला ना पाटील.
चाळीस किलोमीटर जेव्हा यार जेवण आपण जेवण
क्वालिटी आहे ना जेवणाला?
क्वालिटी क्वांटिटी हॉटेलचं नाव नाही सांगू शकत, पण एक नंबर. खरंच पुणे नगर रोडला आहे.
पुणे सोला.
नाही पुणे नगर रोड, खेड शिवापूर टोलनाक्याच्या पुढं, एकच नंबर हॉटेल.
ए छान आहे जेवण वगैरे झाले आमचं. हे दोघं राहिले जेवायचे, चालले त्यांचं.
आम्ही बी राहिलो.
हा आणले.
म्हणत असेल गर्दीत गर्दी दाखवते ते.
काय ग परी, काय खातीये तू?
हा
कसं आहे भात? छान आहे.
छान लागतं म्हण
अरे वा. काय करायला लागतं? यायला लागतं काय? बोल परत. छान आहे. आवडलं का तुला? हा आता बोला.
जेवण एक नंबर आहे.
काय म्हणतोस? आमचं झालंय ऑलरेडी.
नाही घ्यायचं मला,
आहे थांब.
तू खाणार का सगळा?
हा आता आमची पाटील गाणं. हा ते म्हणतील काय चाललंय यांचं नक्की आज पाटील.
माझ्या मित्राचं हॉटेल आहे,
मित्र कुठे आहे तुमचा मित्र?
पलटी गाडी झाली. गाडी पलटी.
त्याने आपला धोका दिला आहे, पण आपण देणार नाही.
आई शपथ, आई माग दिसत ते.
लाईव्हला दाखवतो, सांगतो.
हा बोल स्वरा, काय बोलायचंय तुला? जेवण आवडलं का तुला? असं वेड्यागत नको करत जाऊ ग, खरं खरं सांग.
हो म्हणते.
परी जेवण कसं आहे? आमच्या परीलाच विचारायला लागतं सारखं सारखं, सांगते पण ती.
काय
मस्त सजवले त्यांनी आज स्वातंत्र्य दिनावर पंधरा ऑगस्ट.
टिश्यू पेपर ठेवला नाही का?
तुला काय म्हणून ते भेटत होतं वीस त्याला येतं तो उशा मालक अरे त्याला काय म्हणताय मालक कुठे या?
झालं.
हॉटेलचे मालक आहेत बर का, सर्वे सर्वा.
ते सांगतात ते.
नमस्कार.
हा,
आणि हे पहा, ह्या चॅनलला एवढं भरभरून साथ द्या का तर एक मराठमोळं चॅनल आहे आणि तुमच्यापर्यंत दर गुरुवारचं स्वामी समर्थांचं, दत्तगुरूंचं जे काय चाललेलं असतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे चॅनल करतंय. त्याच्यामुळे तुम्ही यांना कमेंट करा, श्री स्वामी समर्थ, बस एवढी कमेंट केली तरी तुम्हाला स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायचं बरं का. कुठं?
हॉटेल प्रिन्स
कशासाठी? तर क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी.
यावंच लागतंय.
धन्यवाद.
खरंच का, खरंच का?
करणार ते जेवण चालू आहे थोडस.
एवढी.